हाय मित्रांनो, हे बघा, हे आहे ना भेंड्याची झाडं आहेत. पूर्ण भेंड्यांचं असं गार्डन केलेलं आहे. हे बघा केवढं गार्डन केलेलं आहे लांबच्या लांब. त्याच्यामध्ये कुठे कुठे भेंडे लागलेत. हे बघा, आता फुलं येतात आहेत, पण भेंडे पण कुठे कुठे लागले दाखवते तुम्हाला मी. हे गवारीचं झाड आहे, ज्यांना आपण गावच्या कोकणी भाषेत त्यांना बावच्या म्हणतो, त्यांना पण फुलं आलेली आहेत. हे बघा, हे खाली सर्व मिरच्यांची झाडं आहेत आणि हे बावचे आहेत, गवार सर्व लाईनीत लावलेले आहे बघा. आणि हे सर्व गार्डन भेंड्याचं आहे. आता मी दुसऱ्या बाजूने आली आहे. मधी ही लाईन भेंड्यांची आहे. मी आता दुसऱ्या बाजूला आले. हे बघा, इथे पण भेंडे धरलेत. इथे पण धरले छोटं, आता इथे पण धरेल. बघा किती लावले आहेत भेंड्याची. हे मधून रस्ता ठेवला आहे सगळीकडे फिरायसाठी. हे पूर्ण भेंड्याची लाईन आहे. बघा, सगळ्यांना आता फुलं येतील. हे बघा, सगळी धरतील आता 8-15 दिवसामध्ये. केवढं केलेलं आहे बघा. आणि मधून हा रस्ता ठेवलेला आहे. हे मांडव आहे, याच्यावरती दोडक्याची वेल सोडलेली आहे. याला दोडकेसुद्धा लागलेत. हे बघा, है ना, मस्त दोडके लागलेत. हे बघा, कोकणामध्ये ना भाजीचं काय टेन्शन नाही, हवी तेवढी जागा असते, आपण हवी तशी भाजी रुजवू शकतो. इथे पण छोटे छोटे लागलेत, हे पण 2 दिवसात मोठे होतील. दोडके आहे ना, हे लगेच मोठे होतात. हे बघा, इथे पण लागले. दोडक्याची वेलीसाठी बघा कसं खत पाणी टाकलेलं आहे. जो पाला पाचोरा निघतो तो सगळा त्याच्या मुदात टाकतात, म्हणून चांगली भर येतो हो झाडांना आणि फलांना. हा दुसरा मांडव आहे, याच्यावरती काकडीची वेल सोडलेली आहे. ह्याला एकदम बारीक काकडी आताशी धरतात. हे बघा, छोटे छोटे. हे बघा, ही जराशी मोठी झालेली आहे. हे बघा, आता 8-15 दिवसामध्ये होतील. खरं म्हणजे गणपतीमध्ये होतात काकड्या, पण यंदा पाऊस जास्त असल्यामुळे वेली सगळ्यांना मरून गेल्या, म्हणजे पाणीसारख्या होऊन गळून पडल्या त्या वेली. ही पालाभाजी आहे, हे बघा, यालाच म्हणतात कोकण. काय टेन्शन नाही, काय नाही. थोडीशी जरी जागा असेल तरी त्याच्यामध्ये कोणतीही बी रुजवा, आपल्याला तात्पुरती भाजीला टाईम आपला निघून जातो. एक टायमाची भाजी तरी मिळतेच मिळते आपल्याला. ही जमिनीवरती चिबुडाची वेल आलेली आहे. चिबूड का याच्यावर अजून धरलेलं नाही आहे, धरतील आता, फुलं आलेली आहेत म्हणजे धरतील. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.